D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूर तालुक्यातील पानवी खंडाळा गावात पिण्याच्या पाण्याचे गंभीर दूषितकरण झाले आहे. तब्बल पाचशे ग्रामस्थांच्या आरोग्यावर धोका निर्माण झाला असून ग्रामस्थांनी वारंवार ग्रामपंचायतीला याबाबत सांगूनही कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. गावातील शौचालयाच्या ठिकाणचे पाणी विहिरीत शिरल्यामुळे पाणी पुरवठा पूर्णपणे दूषित झाला आहे. या संदर्भात उपसरपंच सोमनाथ बावचे, आकाश बागुल, सदस्य रवींद्र बावचे, अमोल बावचे व गावकरी यांनी ग्रामसेवक मोकळे मॅडम यांच्याशी संपर्क साधला असता मात्र ग्रामसेवक मोकळे मॅडम यांनी ग्रामपंचायतीकडे मचलिंग पावडर उपलब्ध नाही असे सांगितल्याची माहिती समोर आली आहे. या दरम्यान पोलीस पाटील वाल्मिक बावचे यांनी घटनेची पाहणी करून उपविभागीय अधिकारी, पोलीस स्टेशन व तहसील कार्यालयाला व्हॉट्सअपद्वारे कळविले आहे. ग्रामस्थांनी तातडीने शुद्ध पाण्याची व्यवस्था करून जबाबदारांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
बघा, शु- शनिवारी दुपारी चार वाजता आपल्याकडं चार वाजेपर्यंत पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर शनिवारी सगळ्या नदीला पूर आला, नाल्याला पूर आला. तर आम्ही ही जी विहीर आहे आपली पाणी पुरवठा, या ठिकाणी जवळपास पाचशे लोकांना पाणी प्यायला या विहिरीचं. आणि पाचशे लोकांना पाणी प्यायला असताना या ठिकाणी एक इथं छोटंसं एक गड्डे आहे, इकून बी हे पाण्याच्या टाकीचे आणि ग्रामपंचायत केले गड्डे आहे. तर प्रश्न असा आहे की ते जे गड्डे आहे, इकडं सगळं हे जे लोक शौचालयाला जातात इकडे या परिसरात, आणि सगळं ते तिकडं परिसरातलं पाणी वाहून आलं, या गड्डे भरले आणि या गड्ड्याचं आणि विहिरीचं अंतर फक्त दहा ते पंधरा फूट अंतर आहे. त्याच्यामुळे ते पाणी फिल्टर न होता डायरेक्ट या विहिरीत आलं. आणि याच्या अगोदर कधी या विहिरीला एवढं पाणी आलेलं नाही. आज ही विहीर जवळपास दहा परस विहीर तोंडतोंड भरलेली आहे. आणि या ठिकाणी जे पाणी जे फिल्टर न होता आलं, या पाण्यानं लोकांना आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी काल ग्रामपंचायतनी नळाला पाणी सोडलं आणि पाणी सोडत असताना जवळपास नव्वद नव्वद नळ कनेक्शनला पाणी गेलं. या ठिकाणून नव्वद नळ कनेक्शनला पाणी गेल्याच्या नंतर हे जर पाणी पिलं तर लोकांच्या समजा घसा दुखणे असेल, सर्दी असेल, पडसा असेल, सर्दी, ताप, थंडी या पाण्यानं होऊ शकते. त्यासाठी आम्ही शनिवारी दुपारी, रविवारी दिवसभर आणि काल दिवसभर ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक मॅडमला आम्ही दहा वेळेस फोन केला, बोलणं झालं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं ब्लिचिंग पावडर विकत घ्या, पण विकत पण कोणी देत नाही, इथं नाही आहे. तर ती ब्लिचिंग पावडर त्या ग्रामपंचायतने काही उप- उपलब्ध करून दिली नाही. त्यामुळं आज हे पाणी जे घाण पाणी आज इकडे चमकाबर इकडे पाण्याकडं हे पाणी जर पिले तर माणसाला शंभर टक्के आजार झाल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी आम्ही बऱ्याच वेळेस सांगितलंय मॅडमला फोन करून का बा पाणी ब्लिचिंग पावडर टाका, याच्यामध्ये जीवन ड्रॉप टाका, अजून कुठल्याही प्रकारची पर्याय व्यवस्था ग्रामपंचायतनं केली नाही. उद्या या पाचशे लोकांच्या जर आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला, सर्दी झाली, ताप झाली, याला जबाबदार कोण उद्या? आम्ही वारंवार सांगतोय. आणि जर ग्रामपंचायतीकडे नसेल तर आम्ही आता आज या ठिकाणी आज भीक मागून किंवा वर्गणी करून या ठिकाणी पैसे जमा करून आम्ही आणणार आहे. किंवा या ठिकाणी उपसरपंच त्यांना सांगू का बा तुम्हाला बी, तुम्ही बी ग्रामपंचायतमध्ये आहे, तुम्ही सो खर्चाने या ठिकाणी पावडर टाका आणि या लोकांचा प्रश्न सोडवा, अशी आम्ही कळकळीची विनंती करतो. का हे जे पाचशे लोक इथं आता इकडे सगळे गरीब लोक आहे, जे गरीब लोकांना समजा लहान घरात लहान मुलं आहे, लहान, मी स्वतः बी हेच पाणी पितो, भविष्यात मला बी जर त्रास झाला तर त्याला कोण जबाबदार? आमच्या गरीबी माणसं आहे.
या.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.